श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ हे दत्त संप्रदायातील एक थोर अवतार मानले जातात. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात त्यांची अपार भक्ती केली जाते. अक्कलकोट स्वामी या नावाने ते विशेष ओळखले जातात. श्री दत्तात्रयाचे ते अवतार असल्याची भक्तांची दृढ श्रद्धा आहे. स्वामी समर्थांचा काळ साधारणपणे इसवी सन 18व्या ते 19व्या शतकात मानला जातो. त्यांनी अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे वास्तव्य केले आणि तेथेच त्यांची लीला घडल्या. दत्त संप्रदाय व स्वामी समर्थ. दत्त संप्रदाय हा ज्ञान, भक्ती आणि वैराग्य याचा संगम आहे. श्री दत्तात्रय ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे संयुक्त स्वरूप हे या संप्रदायाचे अधिष्ठान आहेत. स्वामी समर्थ हे या परंपरेतील महान सिद्धपुरुष होते. त्यांनी अंधश्रद्धा दूर करणे, आत्मविश्वास जागृत करणे, कर्म, भक्ती व सदाचार यांचे महत्त्व सांगणे या गोष्टीवरती भर दिला. त्यांचे वचन होते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अक्कलकोट हे स्वामी समर्थांचे प्रमुख कार्यक्षेत्र होते. तेथे त्यांनी साधे जीवन जगले. कधी झाडाखाली, कधी मठात, तर कधी रस्त्यावरती बसून ते लोकांशी संवाद साधत. स्वामी समर्थांना मान अपमान, श्रीमंती, दारिद्र्य, जात पात यांचा भेद नव्हता. राजा असो व गरीब शेतकरी, सर्वांना ते समान दृष्टीने पाहत. स्वामी समर्थांचा स्वभाव वरवरून कठोर असायचा, पण ते अत्यंत करुणामय होते. त्यांचे प्रमुख गुण होते परखड बोलणे, थेट उपदेश, शिष्यांची कठोर परीक्षा, योग्य वेळी अपार कृपा. ते शिष्यांना त्रास देत नसत, तर त्यांच्या अहंकाराचा नाश करत. स्वामी समर्थांच्या अनेक चमत्कारिक लीलांची नोंद आहे. काही प्रसिद्ध लीला: आजारी भक्तांना आरोग्य प्राप्त होणे, निर्धनांना मार्गदर्शन व आधार मिळणे, असंभव वाटणाऱ्या परिस्थितीतून भक्तांची सुटका करणे, भविष्यकथन व अचूक मार्गदर्शन. या लीलांचा उद्देश चमत्कार दाखवणे नव्हता, तर श्रद्धा दृढ करणे हा होता. स्वामी समर्थांचा उपदेश. स्वामी समर्थांनी फार मोठे ग्रंथ लिहिले नाहीत, पण त्यांच्या वचनात प्रचंड सामर्थ्य आहे. कर्म करत राहा, फलांची चिंता करू नका. श्रद्धा ठेवा, पण आळशी होऊ नका. संकटात धैर्य सोडू नका. गुरुवर संपूर्ण विश्वास ठेवा. त्यांचा मंत्र होता, स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुरुवार हा दत्त संप्रदायात अत्यंत पवित्र दिवस जातो. या दिवशी स्वामी समर्थांची पूजा, उपवास, नामस्मरण, चरित्र वाचन असे केल्याने फळ मिळते अशी श्रद्धा आहे. अनेक भक्त गुरुवार अक्कलकोट किंवा स्थानिक स्वामी समर्थ मठात दर्शन घेतात. इसवी सन 1878 साली स्वामी समर्थांनी आपला देह ठेवला असे मानले जाते. अक्कलकोट येथे त्यांचे समाधीस्थान आहे. आज ते एक मठ मोठे तीर्थक्षेत्र आहे. दरवर्षी हजारो भक्त येथे दर्शनासाठी येतात. विशेषतः गुरुवार, गुरुपौर्णिमा, दत्त जयंती या दिवशी मोठी गर्दी असते. आजच्या काळातील स्वामी समर्थांचे महत्त्व. आजच्या या धकाधकीच्या जीवनात तणाव, भीती, अनिश्चितता खूप वाढली आहे. अशा वेळी स्वामी समर्थांचे वचन भिवू नकोस हे खूप आधार देणारे आहे. त्यांचा संदेश आजही तितकाच लागू आहे. सकारात्मक विचार, आत्मविश्वास, सदाचार, गुरुभक्ती. श्री स्वामी समर्थ हे केवळ चमत्कारी संत नव्हते, तर जीवन जगण्याची दिशा देणारे गुरु होते. त्यांची भक्ती म्हणजे पळून जाणे नव्हे, तर जबाबदारीने जीवन जगणे होते. जो मनापासून म्हणतो स्वामी समर्थ माझा आधार, त्यांच्या आयुष्यात स्वामी समर्थ नक्की मार्ग दाखवतात अशी भक्तांची श्रद्धा आहे. आता आपण स्वामी समर्थांच्या गुरुवारच्या पूजेविषयी थोडी माहिती जाणून घेणार आहोत. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करा. स्वच्छ, शक्यतो पिवळे कपडे परिधान करा. घरातील देवघर स्वच्छ करा. मन शांत करून स्वामी समर्थांचे स्मरण करा. पूजेसाठी लागणारे साहित्य: श्री स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती, पाणी, पंचपात्र, दिवा, तेल किंवा तूप, धूप, अगरबत्ती, फुलांमध्ये झेंडूची किंवा पांढरी फुले चालतील, अक्षदा, तांदूळ, नैवेद्य, साखर, गूळ, फळ किंवा चणा डाळ, हळद कुंकू, पिवळे वस्त्र. आता आपण त्यांची पूजाविधी बघणार आहोत. आचमन. हातात पाणी घेऊन 3 वेळा आचमन करा व म्हणा, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. डोळे बंद करून मनात संकल्प करा, आज गुरुवारच्या दिवशी माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी श्री स्वामी समर्थांची पूजा करीत आहे. दिवा लावून म्हणा, ओम दीपज्योती परब्रह्म दीप सर्व तमोपह दीपेन साध्यते सर्व, स्वामी समर्थ कृपा करू.
स्वामी समर्थांच्या फोटोवरती थोडंसं पाणी शिंपडा, हळद कुंकू लावा, फुले व अक्षता अर्पण करा आणि म्हणा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. धूप, दीप, नैवेद्य, धूप व अगरबत्ती दाखवा, नैवेद्य अर्पण करा आणि म्हणा, हे स्वामी समर्थ, माझ्या भक्तीचा स्वीकार करा. नामस्मरण करा. किमान 11, 21 किंवा 108 वेळा म्हणा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः किंवा जय जय स्वामी समर्थ. ShreeSwamiSamarth Aarti. जय देव जय देव स्वामी समर्था, अखंड नामस्मरण तुझीच चिंता, भक्तांचे तू दैवत, दिनांचा त्राता, जय जय स्वामी समर्थ. संपूर्ण हात जोडून शांतपणे प्रार्थना करा. स्वामी समर्थ, मला सद्बुद्धी दे, संकटातून मार्ग दाखव आणि भिवू नकोस ही शक्ती दे. पूजेचे फळ: मनशांती, संकटात धैर्य, सकारात्मक ऊर्जा, GuruKrupa व आत्मविश्वास. स्वामी समर्थांची आपण आता पूर्ण आरती ऐकणार आहोत. जय देव जय देव स्वामी समर्था, अक्कलकोट निवासी दत्त अवतारा, त्रिगुणात्मक ब्रह्मा त्रिमूर्ती दत्ता, ज्ञानदाते गुरुवर भक्तांसी तारा, करुणेचा सागर तू दिनांचा त्राता, भिवू नकोस म्हणती संकटे निवारा. जय देव जय देव स्वामी समर्था, अक्कलकोट निवासी दत्त अवतारा, अज्ञान अंधकारा दीप तू ज्ञानाचा, मार्ग दाखविसी आम्हा भवभय नाशाचा, शरण आलो चरणी भावभक्तीची साचा, कृपा करुणी तारिसी उद्धार जीवाचा. जय देव जय देव स्वामी समर्था, अक्कलकोट निवासी दत्त अवतारा. नाही मागणे काही, नाही इच्छा उरली, तुझ्या चरणी ठेविली जीवनाची ओंजळी. सुख दुःख समभावे तुझ्या कृपेने झालली, स्वामी समर्थ कृपेने भक्ती फळली. जय देव जय देव स्वामी समर्था, अक्कलकोट निवासी दत्त अवतारा. आरती ओवाळू आता भक्तभावाने, नामस्मरण घडो नित्य तुझ्या कृपादाने, जन्मोजन्मी चरणी ठेवावे आम्हाने, जय जय स्वामी समर्थ म्हणून मनाने. जय देव जय देव स्वामी समर्था, अक्कलकोट निवासी दत्त अवतारा. श्री स्वामी समर्थ.